लक्ष्मी तुमच्या दारावर दस्तक देत आहे. ती दिव्य ऊर्जा, ती वैश्विक चेतना जी समृद्धी, ऐश्वर आणि मांगल्याचं प्रतीक आहे, ती मार्गशीर्ष महिन्यात पृथ्वीवर सर्वात जास्त ॲक्टिव्ह असते. ओम महालक्ष्म्यय्यच विद्महे विष्णुपत्न्यय्यच धीमही तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात. हा केवळ एक श्लोक नाही, हा एक कॉस्मिक कोड आहे लक्ष्मीला आवाहन करण्याचा, तिच्याशी कनेक्ट होण्याचा. पण आपण लक्ष्मी म्हणजे नक्की काय समजतो? फक्त पैसा, नोटांची बंडलं? नाही, ही सर्वात मोठी चूक आहे. लक्ष्मी म्हणजे श्री. श्री म्हणजे केवळ धन नाही, तर श्री म्हणजे आरोग्य, श्री म्हणजे बुद्धी, श्री म्हणजे घरातलं सौख्य, नात्यांमधला गोडवा आणि मनाची शांती. समुद्रमंथनातून जेव्हा देवी लक्ष्मी प्रकट झाल्या, तेव्हा त्यांनी केवळ सोन्याचा कलश नाही आणला, तर त्या संपूर्ण विश्वासाठी अबंडन्स आणि Prosperity घेऊन आल्या. स्वतः भगवान श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे, मासानाम मार्गशीर्षोहम, म्हणजे महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. हा महिना म्हणजे साक्षात नारायणाचं स्वरूप आहे आणि जिथे नारायण आहेत तिथे लक्ष्मी वास करतेच. म्हणून या व्रताला इतकं महत्त्व आहे. हे व्रत म्हणजे केवळ एक पूजा नाही, तर तुमच्या Mind, Body अँड सोलचं लक्ष्मी तत्वाशी अलाइनमेंट आहे. तर मग या पॉवरफुल कॉस्मिक एनर्जीला आपल्या घरात आमंत्रित कसं करायचं? ही स्पिरिच्युअल टेक्नॉलॉजी वापरायची कशी? चला, स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. पहिली आणि सर्वात महत्त्वाची स्टेप आहे तयारी. गुरुवारी सकाळी लवकर उठा, आपलं घर स्वच्छ करा. पण लक्षात ठेवा, स्वच्छता ही केवळ शारीरिक नाही, तर एनर्जेटिक सुद्धा असली पाहिजे. घरातला अनावश्यक पसारा, तुटक्या फुटक्या वस्तू बाहेर काढा. यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक स्पंदनांसाठी जागा तयार होते. स्नान करून, स्वच्छ वस्त्र परिधान करून मनात एक संकल्प करा. संकल्प म्हणजे तुमचं स्पिरिच्युअल गोल सेटिंग. तुम्हाला नक्की काय हवंय, आरोग्य, धन, शांती, ते देवीला स्पष्टपणे सांगा, जणू तुम्ही विश्वाशी थेट संवाद साधत आहात. हे तुमच्या इच्छेला एक निश्चित दिशा देतं. दुसरी स्टेप म्हणजे घटस्थापना. घरातल्या ईशान्य कोपऱ्यात किंवा देवघरात एक चौरंग मांडा. त्यावर लाल वस्त्र अंथरा. तांदळाची एक सुंदर रास करून त्यावर एक तांब्याचा किंवा पितळेचा कलश ठेवा. तो पाण्याने भरा. आता या कलशात एक नाणं, एक सुपारी, थोड्या अक्षता, हळद कुंकू आणि एक फूल टाका. हे केवळ पाणी नाही, तर हे लिक्विड एनर्जी आहे, जे लक्ष्मीच्या ऊर्जेला आकर्षित करतं. यावर आंब्याची किंवा विड्याची 5 पानं ठेवा आणि त्याच्यावर ठेवा श्रीफळ म्हणजेच नारळ. हा कलश म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे, तिच्या ऊर्जेचं केंद्र आहे. यामुळे घरात एक अदृश्य ऊर्जा क्षेत्र तयार होतं. तिसरी स्टेप आहे आवाहन आणि पूजा. आता त्या कलशासमोर देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. देवीला हळद कुंकू वाहा. लाल फूल देवीला अत्यंत प्रिय आहे. जास्वंद, गुलाब अर्पण करा. धूप, अगरबत्ती, दिवा लावा. सुगंधाने देवी आकर्षित होते, म्हणून घरात एक पवित्र आणि सुगंधी वातावरण निर्माण करा. हे केवळ सुगंध नाही, तर हे सकारात्मकतेचं आवाहन आहे. मनापासून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. प्रत्येक मंत्रोच्चार तुमच्या घरात एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन निर्माण करेल, जे देवीच्या ऊर्जेला प्रतिसाद देईल. या मंत्राच्या जपाने तुमचं मन शांत होतं आणि एकाग्रता वाढते. चौथी स्टेप आहे कथा आणि नैवेद्य. आता शांत चित्ताने महालक्ष्मी व्रताची कथा वाचा किंवा ऐका. ही कथा म्हणजे एक व्हायब्रेशनल कोड आहे, जो तुम्हाला लक्ष्मीच्या फ्रिक्वेन्सीशी जोडतो आणि तिच्या कृपेचे मार्ग उघडतो.
त्यानंतर देवीला मनोभावे नैवेद्य दाखवा. पुरणपोळी, गोडाचे पदार्थ, फळं, जे काही तुम्ही श्रद्धेने बनवलं आहे ते अर्पण करा. तुम्ही काय अर्पण करता यापेक्षा कोणत्या भावनेने अर्पण करता हे जास्त महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, तुमच्या मनातील शुद्ध भावना हीच देवीला सर्वात जास्त प्रिय आहे. हा नैवेद्य म्हणजे तुमच्या कृतज्ञतेची आणि श्रद्धेची अभिव्यक्ती आहे. पाचवी स्टेप म्हणजे उद्यापन. शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. 5 सुवासिनींना किंवा कुमारिकांना घरी बोलावून त्यांना हळद, कुंकू, गजरा आणि वाण द्या. त्यांचा सन्मान करणं म्हणजे साक्षात लक्ष्मीचा सन्मान करण्यासारखं आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, म्हणजे जिथे स्त्रीचा आदर होतो तिथेच देवता वास करतात. हा फक्त एक श्लोक नाही, तर हे एक वैश्विक सत्य आहे. स्त्री शक्तीचा आदर केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आपोआप आकर्षित होते. यामुळे घरात एक पवित्र आणि शुभ वातावरण तयार होते, जे लक्ष्मीच्या आगमनासाठी अनुकूल असते. आता येऊया त्या प्रश्नाकडे जो प्रत्येकाच्या मनात येतो, पूजेतल्या नारळाचं काय? पूजेत ठेवलेल्या नारळाला तडा गेला तर? किंवा तो फुटलाच नाही तर? अनेक जण या विचाराने घाबरतात, मनात अशुभ विचार आणतात. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमची श्रद्धा आणि तुमचा भाव कोणत्याही वस्तूंपेक्षा मोठा आहे. जर पूजेतल्या नारळाला तडा गेला तर अजिबात घाबरू नका, मनात अशुभ विचार आणू नका. यामागे साधं विज्ञान आहे, सिंपल फिजिक्स. थंडीच्या दिवसात किंवा वातावरणात अचानक बदल झाल्यामुळे आतल्या आणि बाहेरच्या तापमानात फरक पडतो, दाब निर्माण होतो आणि नारळाला तडा जातो. यज्ञ चालू असताना हे नेहमी घडतं. याचा अर्थ देवी कोपली किंवा पूजा चुकली असा अजिबात होत नाही. नारळाला तडा गेला तरी चालेल, पण तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. ही केवळ एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, याला आध्यात्मिक अर्थ जोडू नका. आणि जर नारळ फुटलाच नाही तर? काही जण घाबरतात की देवीने आपला प्रसाद स्वीकारला नाही. असं काहीही नाही. नारळ कच्चा असू शकतो, त्याचं कवच खूप जाड असू शकतं किंवा तो नीट ठेवला नसेल. अशा वेळी तोच नारळ पुन्हा फोडण्याचा प्रयत्न करा किंवा तो तसाच देवीला अर्पण करून नंतर फोडा किंवा तुम्ही दुसरा नारळसुद्धा वापरू शकता. तुमचं इंटेन्शन, तुमची भावना शुद्ध असेल तर या छोट्या गोष्टींनी काहीही फरक पडत नाही. देवी तुमच्या मनातील भाव पाहते, वस्तूंची कमतरता नाही. यावर उगाच नकारात्मक विचार करून स्वतःची मनशांती गमावू नका. स्वतःवर विश्वास ठेवा की तुम्ही जे करत आहात ते शुद्ध भावनेने करत आहात. हे व्रत करण्याचे फायदे केवळ आध्यात्मिक नाहीत, तर ते तुमच्या मॉडर्न लाईफसाठी अत्यंत प्रॅक्टिकल आहेत. हे व्रत तुम्हाला डिसिप्लिन शिकवतं. सकाळी लवकर उठणं, घर स्वच्छ ठेवणं, एका निश्चित वेळेत पूजा करणं या सवयी तुमच्या जीवनात शिस्त आणतात. उपवासामुळे तुमचं शरीर डिटॉक्स होतं, पूजेमुळे मन शांत होतं. हे एक प्रकारचं स्पिरिच्युअल अँड मेंटल डिटॉक्स आहे, जे तुमच्या शरीराला आणि मनाला नवचैतन्य देतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही श्रद्धेने काही मागता तेव्हा तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन ॲक्टिव्हेट करता. हे व्रत म्हणजे एक पॉवरफुल मॅनिफेस्टेशन टेक्निक आहे, जिथे तुमची सकारात्मक ऊर्जा तुमच्या इच्छांना प्रत्यक्षात आणण्यासाठी मदत करते. हे तुमची आंतरिक शक्ती वाढवतं. या व्रतामुळे संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन जेव्हा पूजा करतं तेव्हा फॅमिली बॉन्डिंग वाढतं, घरात एकतेची भावना निर्माण होते. हे केवळ एक धार्मिक विधी नाही, तर एक सामाजिक आणि भावनात्मक बंधन आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हे व्रत तुम्हाला Gratitude म्हणजे कृतज्ञतेची भावना शिकवतं. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल जेव्हा तुम्ही मनापासून आभार मानता तेव्हा युनिव्हर्स तुम्हाला अजून जास्त देतं. ही एक वैश्विक सत्य आहे. कृतज्ञता ही समृद्धीची गुरुकिल्ली आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक लहान गोष्टीसाठी आभार मानता तेव्हा तुमच्या जीवनात सकारात्मकतेची एक साखळी निर्माण होते, जी तुम्हाला समृद्धीकडे घेऊन जाते. हे तुम्हाला शिकवतं की कसं आहे यात आनंद मानायचा आणि हवे आहे ते आकर्षित करायचं. या व्रताकडे एक केवळ रिच्युअल म्हणून पाहू नका.
याकडे एक अपॉर्च्युनिटी म्हणून पहा. ही एक संधी आहे तुमची एनर्जी फ्रिक्वेन्सी वाढवण्याची. याची एक मॉडर्न अनालॉजी देतो. समजा देवी लक्ष्मीची कृपा म्हणजे एक कॉस्मिक वायफाय आहे, जे 24/7 उपलब्ध आहे. पण अनेकांना त्याचा पासवर्ड माहीत नसतो किंवा ते योग्य पद्धतीने कनेक्ट करत नाहीत. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत म्हणजे त्या वायफायचा पासवर्ड आहे. तुम्ही योग्य पद्धतीने पूजा करून, श्रद्धेने मंत्र बोलून तो पासवर्ड टाकता आणि तुमच्या घरात अबंडन्स, Prosperity आणि पॉझिटिव्हिटीचं हाय स्पीड इंटरनेट कनेक्शन सुरू होतं. हे तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता आणि समृद्धीचा ओघ सुरू ठेवतं. हा एक असा पासवर्ड आहे जो तुम्हाला तुमच्या स्वप्नांपर्यंत पोहोचवण्यास मदत करतो. म्हणून या मार्गशीर्ष गुरुवारी केवळ पूजा करू नका, तर स्वतःला त्या दिव्य ऊर्जेसाठी एक पात्र बनवा. तुमची श्रद्धा हीच सर्वात मोठी पूजा आहे आणि तुमचं सकारात्मक मन हाच सर्वात मोठा नैवेद्य आहे. देवी महालक्ष्मी तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो, हीच प्रार्थना. लक्षात ठेवा, बाह्य विधींपेक्षा आंतरिक शुद्धता आणि तुमचा भाव अधिक महत्त्वाचा आहे. जेव्हा तुमचं मन सकारात्मक आणि कृतज्ञतेने भरलेलं असतं, तेव्हा तुम्ही आपोआपच समृद्धी आकर्षित करता. ही पूजा तुमच्यासाठी एक आत्मिक अनुभव बनू द्या, केवळ एक कर्तव्य नाही. तुम्ही हे व्रत कसं करता किंवा तुमचा याबद्दल काय अनुभव आहे, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव अनेकांना प्रेरणा देऊ शकतो. या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांच्या घरात तुम्हाला भरभराट पाहायची आहे, ज्यांना तुम्ही समृद्धीकडे वाटचाल करताना बघू इच्छिता, त्यांच्यासोबत शेअर करा. अशा विषयावर अजून चर्चा पुढच्या व्हिडिओत करू. ओम नमः शिवाय. तुमच्या जीवनातील वायफाय पासवर्ड शोधण्यासाठी तुम्ही कोणते संकल्प करणार आहात? धन, आरोग्य आणि शांती आकर्षित करण्यासाठी तुम्ही तुमच्या मनस्थितीमध्ये कोणता बदल घडवून आणणार?